श्री स्वामी समर्थ. आज आहे मंगळवार आणि दर्श अमावस्या. अमावस्या हा दिवस खूप विशेष मानला जातो, कारण आजच्या अमावस्येमध्ये कंकणाकृती सूर्यग्रहण हे देखील आलेले आहे. पंचांगानुसार या अमावस्येची सुरुवात 16 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:35 झालेली आहे आणि ही तिथी आज म्हणजे 17 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी 5:31 समाप्त होईल. उदयतिथीनुसार माघ अमावस्या 17 फेब्रुवारीला साजरी केली जाणार आहे, पण तिची सुरुवात ही सोमवारपासून होत असल्यामुळे हिला सोमवती अमावस्या असं देखील नाव दिलं जातं. ज्या अमावस्येला सोमवार येतो ती अमावस्या सोमवती अमावस्या म्हणून ओळखली जाते आणि ती खूप पुण्यदायी मानली जाते. तसेच उदयतिथीनुसार ही दर्श अमावस्या आज मंगळवार साजरी केली जाणार आहे. विशेष म्हणजे ही वर्षातली पहिली अमावस्या आहे जी सोमवारी देखील असणार आहे आणि मंगळवारी देखील असणार आहे. म्हणजेच ही सोमवारी असल्यामुळे सोमवती अमावस्या आणि दुसऱ्या दिवशी मंगळवार आलेला आहे. दर्शन त्यामुळे तिचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. असं म्हटलं जाते की या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करून दानधर्म केल्यास विशेष पुण्य मिळतं आणि जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. शास्त्रानुसार या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव यांची विधिवत पूजा केली जाते. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत श्रद्धेने पाळतात आणि पिंपळाच्या झाडाभोवती 108 प्रदक्षिणा घालतात. शक्य असल्यास सौभाग्यवती स्त्रियांनी पिंपळ वृक्षाची पूजा करून मनोभावे प्रार्थना करावी असं सांगितलं जातं. माघ महिना हा धार्मिकदृष्ट्या अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यातील अमावस्येला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचीही पूजा केली जाते आणि हा दिवस आपल्या पूर्वजांना समर्पित मानला जातो. असं म्हणतात की माघ अमावस्येला पूर्वज पृथ्वीवर येतात आणि म्हणून त्याच्या स्मरणात श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केलं जातं. धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस खूप प्रभावी असल्यामुळे अनेक जण या दिवशी काही विशेष उपाय आणि सेवा करतात. तर अमावस्येच्या रात्री उंबरठ्यावर 3 खास वस्तू चाळल्याने घरात माता लक्ष्मीची कृपा कायम राहते. घरातील कटकटी, नजरेचा त्रास, पितृदोष आणि वास्तुदोष कमी होण्यास मदत होते आणि कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीसाठी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते असं म्हटलं जातं. तर हा उपाय नेमका कोणत्या वेळी करायचा आहे, 3 वस्तू कोणत्या आहेत आणि तो करताना कोणती काळजी घ्यायची याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा उपाय खास दर्श अमावस्येसाठी आणि या दिवशी केलेल्या कंकणाकृती सूर्यग्रहण अशा योगावरती करायचा उपाय आहे. म्हणूनच हा उपाय योग्य वेळेत आणि श्रद्धेने करणं खूप महत्त्वाचं आहे. या अमावस्येची सुरुवात आज संध्याकाळी होणार आहे आणि उद्या संध्याकाळी 5:31 ही समाप्त होईल.
त्यामुळे हा उपाय आपण अमावस्येच्या कालावधीतच करायचा आहे. शक्य असेल तर सकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरातील देवाची विधिवत पूजा करतो आहात त्यावेळेस देखील तुम्ही हा उपाय करू शकता. संध्याकाळी 5 वाजता देखील हा उपाय करू शकता आणि जर तुम्हाला शक्य नाही झालं तर तुम्ही हा उपाय रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल, कारण अमावस्या 5:30 5 वाजून 30 मिनिटांनी संपणार आहे, तरीही त्याचा प्रभाव हा रात्री 12 वाजेपर्यंत असतोच. त्यामुळे तुम्ही केलेला उपाय हा कधीही वाया जाणार नाही. त्या उपायाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे, कारण पंचांगानुसार ही अमावस्या 2 दिवस ग्राह्य धरली जाते आणि उद्याची तिथी ही मान्य आहे. आता या उपाय नेमका कोणत्या वेळेत करायचा तेही तितकाच महत्त्वाचा आहे. संध्याकाळी साधारणतः 5:30 वाजल्यानंतर ते रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधी हा उपाय करू शकता, कारण या संपूर्ण काळात अमावस्येची तिथी प्रभावी असते. संध्याकाळी 6 वाजल्यानंतर हा उपाय करण्यास सुरुवात केला तरीही चालेल, कारण ज्योतिषशास्त्रानुसार ही वेळ खूप महत्त्वाची मानली जाते. तिन्ही सांजेची वेळ असते आणि तेव्हा दिवस आणि रात्र यांचा संगम होतो, तर तेव्हा या काळामध्ये घरात सकारात्मक ऊर्जा अधिक प्रमाणामध्ये सक्रिय होते. तर यावेळेस माता लक्ष्मीचं आगमन होतं आणि घरात शुभ स्पंदनेही निर्माण होतात आणि म्हणूनच या वेळेमध्ये श्रद्धेने आणि शांत मनाने केलेला उपाय अधिक फलदायी ठरतो आणि त्याचे परिणाम लवकर चांगले जाणवतात असं सांगतात. तर पहा, प्रत्येक महिना अमावस्या येते, महिन्यात अमावस्या येते, पण प्रत्येक अमावस्येचे महत्त्व सारखं नसतं. काही प्रत्येक अमावस्येचे महत्त्व हे वेगवेगळं असतं. मार्च महिना धार्मिकदृष्ट्या खूप पवित्र मानला जातो, त्यामुळे या महिन्यात येणारी अमावस्या देखील तितकीच महत्त्वाची असते आणि त्यातही सोमवारी येणारी अमावस्या म्हणजे सोमवती अमावस्या आणि दर्श अमावस्या असं दोन्ही तिथीवरतीही आलेली अमावस्या ही विशेष फलदायी मानली जाते. असं म्हणलं जातं की या दिवशी श्रद्धेने आणि विश्वासाने केलेले उपाय कधीही वाया जात नाहीत, त्याचं फळ नक्कीच मिळतं आणि घरात सकारात्मक बदल जाणवू लागतात. आपण सगळे जाणतो की दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्या दिवशीच केलं जातं, कारण अमावस्या हा दिवस धनप्राप्ती आणि लक्ष्मी कृपेने शुभ मानला जातो. म्हणूनच जर तुमच्या घरात सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैसा येतो तो टिकत नसेल, खूप कष्ट करूनही अपेक्षित यश मिळत नसेल, व्यवसायात वाढत नसेल किंवा नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, तर अशा वेळी श्रद्धेने केलेले काही छोटे उपाय मनाला आधार देतात आणि घरात चांगली ऊर्जा निर्माण करतात, असे अनेक जण अनुभवाने सांगतात. कधी कधी घरात सतत वादविवाद होतात, नवरा बायकोमध्ये कटकटी होतात, आई वडील किंवा मुलामध्ये भांडणं होतात, मुलं हट्टीपणा करतात किंवा ऐकत नाहीत, लहान मुलं वारंवार आजारी पडतात, घरात अस्वस्थ वातावरण जाणवतं, काहीतरी नकारात्मक आहे असं आपल्याला सतत वाटतं.
राहतं. शुभ कार्य करताना अडथळे येतात, प्रगती थांबल्यासारखी वाटते. तर अशा वेळी आपण आध्यात्मिक मार्गाने सकारात्मक वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला असं काही जाणवत असेल तर आजच्या सोमवती अमावस्या आणि दर्श अमावस्या अशा दोन्ही युती संगमावरती हा उपाय श्रद्धेने करून पहा. हा उपाय करण्यापूर्वी सर्वात आधी तुमच्या देवघरामध्ये नेहमीप्रमाणे दिवा लावा आणि देवाजवळ शांतपणे प्रार्थना करा. त्यानंतर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ एक दिवा लावा, कारण अशी श्रद्धा आहे की अमावस्येच्या दिवशी पूर्वजांचे स्मरण केल्याने त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि घरातील पितृदोष हा कमी होण्यास मदत होते. देवघरासमोर धूप आणि अगरबत्ती लावून घरातील वातावरण प्रसन्न करा, जेणेकरून मन शांत होईल आणि घरात सुगंध आणि सकारात्मक पसरलेली जाणवेल. तसेच तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित मानला जातो आणि तुळस हे पवित्रतेचे प्रतीक आहे. श्रद्धेने लावलेला हा दिवा घरातील दारिद्र्यता आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी प्रार्थनेचे एक भाग मानला जातो. तर हे सगळं शांतपणे आणि मनापासून केल्यानंतर पुढे जो मुख्य उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचा भांडा असेल तर तुमच्याकडे तर ते तुम्ही घेतलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम थोडेसे तांदूळ, 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर साधा कापूर तुम्ही घेतला तरी चालेल. या कापुराच्या वड्या ज्या आहेत तर त्या सर्वप्रथम तुम्हाला शुद्ध गायच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये तांदूळावरती ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 3 अखंड फुलांच्या लवंगा घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा नसलेल्या फुल नसलेल्या अशा लवंगा घेऊ नका. अखंड 3 लवंगा ज्या असतात तर त्याचा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यासोबतच तुम्हाला 3 हिरव्या वेलची सुद्धा घ्यायच्या आहेत. तर ह्या 3 लवंगा आणि 3 हिरव्या वेलची आहेत तर त्या तुम्हाला कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये कापूरसोबत ठेवायच्या आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी आणि ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर थोडेसे चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि ही पिवळी मोहरी घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यावरून खाली पासून ते खालीपर्यंत 7 वेळा उतरून घ्यायची आहे. खास करून घरातील मुलावरून, आजारी व्यक्तीवरून तुम्हाला उतरून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला ही पिवळी मोहरी आहे तर ती उतरून घ्यायची आहे आणि नंतर ही मोहरीसुद्धा तुम्हाला त्या कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये कापुरासोबत टाकायची आहे. एक चिमूटभर मोहरी तुम्हाला घ्यायची आहे आणि प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळी मोहरी घेण्याची गरज नाही किंवा काळे तीळ घेण्याची गरज नाही. त्यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या जो शेवटचा कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथे कापूर हा तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित कापूर केल्यानंतर 1 मिनिटानंतर हे भांडे तिथून उचलून घ्यायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवत फिरवत आपल्या देवघरासमोर आणायचा आहे. देवघरासमोर काही वेळासाठी हे भांडं ठेवायचं आहे, पुन्हा तिथून उचलायचं आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती घेऊन जायचं आहे आणि उंबरठ्यावरती मधोमध हे कापराचं भांडं जे आहे तर ते तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत नाही तोपर्यंत हे भांडं तिथेच ठेवायचं आहे आणि जेव्हा तुम्ही हा कापूर आपल्या घराच्या शेवटच्या कोपऱ्यामध्ये प्रज्वलित करणार आहे तेव्हा तुम्हाला ती श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमो शिवाय नमः, ओम नमः शिवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही देखील करू शकता. आता उंबरठ्यावरती हे भांडं ठेवल्यानंतर त्यामधील वस्तू जळाल्यानंतर शांत झाल्या की त्यामध्ये जी वस्तू काही विभूती आहे, ती राख जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावर थोडीशी चोळून घ्यायची आहे आणि त्यानंतर या भांड्यामध्ये ज्या जळालेल्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो छोटासा उपाय आहे तर तो आज दर्श अमावस्येला करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरात कितीही मोठी समस्या असेल तर ती त्या 100% दूर होतील, कारण कापूर हा दैवी आणि शुद्ध मानला जातो. आपल्या घराला तो पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरत असतो. तसेच कापूर हा पितृदोष देखील दूर करतो. त्यामुळे घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्तीही प्रवेश करू शकत नाही. तसेच बाहेरील बाधेपासून, वाईट शक्तीपासून आपल्या कुटुंबाचे संरक्षण होत असतं. हा उपाय दर्श अमावस्येच्या दिवशी केल्याने आपल्या घरात एक आनंदाचा आणि सकारात्मक वातावरण निर्माण होत असतं आणि म्हणून तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो आज दर्श अमावस्येला करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, सोबतच तुम्हाला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत, 11 काळे उडीद घ्यायचे आहेत आणि या 3 वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे, मारुतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर या तिन्ही वस्तू तुम्हाला मारुतीला अर्पण करायच्या आहेत. नारळ फोडायचं नाही, फक्त अर्पण करायचं आहे. तिथेच बसून तुम्हाला एक विशेष हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये ते जे काही शत्रू आहेत तर ते दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची. हा उपाय देखील खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व शत्रू, अडचणी, समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. आता पहा, बऱ्याच ठिकाणी मारुतीच्या मंदिरामध्ये स्त्रिया जात नाहीत, जर तुमच्याकडे सुद्धा असंच असेल तर तुम्ही काय करायचं आहे, घरातील पुरुषांनी हा उपाय केला तरी चालेल. पण पहा, असं कुठेही सांगितलं नाही की स्त्रियांनी मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊ नये. मारुती हा स्त्रियांचा भाऊ असतो आणि म्हणून रक्षाबंधनाच्या दिवशी किंवा भाऊबीजेला सर्वात प्रथम आपण मारुतीला ओवाळत असतो आणि त्यानंतर आपल्या भावाला ओवाळत असतो. त्यामुळे असं अजिबात नसतं की स्त्रियांनी मारुतीच्या मंदिरात जाऊ नये. पण आता जशी जर तुमच्याकडे प्रार्थना आहे, प्रथा आहे, तसं त्याच पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. स्त्रियांना जर जमत नसेल तर घरातील पुरुषांनी किंवा मुलांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर पहा, यंदा माघ अमावस्येला सूर्यग्रहणाचा सुद्धा सावट असणार आहे. म्हणजे सूर्यग्रहणसुद्धा आहे, पण आपल्या भारतामध्ये सूर्यग्रहण जे आहे तर ते दिसणार नाही. त्यामुळे याचा वाईट परिणाम जो आहे तर तो आपल्यावरती होणार नाही. तरीसुद्धा या स्थितीमध्ये गर्भवती महिलांनी काळजी घ्यायची आहे. जे काही नियम ग्रहणामध्ये पाळले जातात तर त्यातील नियम हे जे आहेत तर ते तुम्हाला पाळायचे आहेत. त्याचबरोबर अमावस्या ही चंद्राची क्षीण स्थिती असते, ज्यामध्ये थेट परिणाम आपल्या मानवी जीवनावरती होत असतो. आणि या दिवशी म्हणून कांदा, लसूण, मांस किंवा मद्यपान केल्याने आपल्या मनातील नकारात्मकता वाढते. त्यामुळे अन्नामुळे पितृदोष जो आहे तर तो सुद्धा लागत असतो, ज्यामुळे कुटुंबामध्ये विनाकारण वादविवाद, पैशाची चणचण जे आहे तर ती निर्माण होत असतात. म्हणून कांदा, लसूण, तामसिक पदार्थ किंवा मांसाहार जे आहे तर ते या दिवशी अजिबात आपल्याला करायचं नाही. आज माघ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला चुकूनही परान्न जे आहे तर ते घ्यायचं नाही. म्हणजेच बाहेरच्या घरातील अन्न जे आहे तर ते आपल्याला खायचं नाही. तसेच या दिवशी जर तुम्हाला कोणी पांढऱ्या रंगाची मिठाई खायला दिली तर ते सुद्धा खाऊ नका, कारण अमावस्येचा जो दिवस असतो तो तांत्रिक क्रियांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि तांत्रिक क्रिया ज्या असतात तर त्या खास करून पांढऱ्या पदार्थामधून केल्या जातात. म्हणून या दिवशी अनोळखी व्यक्तीने किंवा तुमच्या शेजारच्या एखाद्या व्यक्तीने तुम्हाला पांढऱ्या रंगाची मिठाई, पेढा खायला दिला तर तो अजिबात खाऊ नका, किंवा खीर दिली तर तीसुद्धा तुम्हाला खायची नाही. कारण बऱ्याच वेळेला पहा, आपल्या घराच्या आजूबाजूला जे लोक असतात ते आपले शत्रू असतात. आपल्यासमोर खूप खूप चांगलं बोलतात, पण आपल्याबद्दल त्यांच्या मनात वाईट तर असते. आपले वाईट कसं होईल यासाठी ते प्रयत्न करत असतात. आणि म्हणून या दिवशी चुकूनही बाहेरचं अन्न जे आहे ते खाऊ नये. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.